मौलाना आझाद उर्दू हायस्कूल, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथील श्रीमती शिरीन बेगम गुलाब शहा सहशिक्षिका यांचे जिल्हा परिषद जालना येथे आमरण उपोषण. मराठवाडा शिक्षक संघ जालना या संघटनेच्या माध्यमातून कायदेशीर व रीतसर लोकशाही मार्गाने सदरील उपोषण सुरू आहे. सदरील उपोषणकर्त्या श्रीमती शिरीन बेगम गुलाब शहा यांच्या प्रमुख मागण्या आहेत. यामध्ये सेवाज्येष्ठ कर्मचारी असल्यामुळे शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसपासून साठ टक्के टप्पा अनुदान मिळणे, सेवा पुस्तिका दुय्यम प्रत मिळावी, वरिष्ठ श्रेणी देऊन सेवा पुस्तिका अद्ययावत करावी अशा एकूण अकरा मागण्या त्यांच्या या ठिकाणी होत्या. व तसेच माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक विभाग जिल्हा परिषद जालना यांनी संबंधित शिक्षण संस्थेवर प्रशासक नेमण्याची कारवाई करावी असेही या मागणीद्वारे समजण्यात आले. यावेळी मराठवाडा शिक्षक संघाचे सर्व परा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री येळवंते सर यांनी उपोषणकर्त्या श्रीमती शिरीन मॅडम यांना शाळेच्या ठिकाणी भयमुक्त वातावरणात सेवा देता यावी आणि मराठवाडा शिक्षक संघ निश्चितच या ठिकाणी त्यांना न्याय मिळवून देईल असेही से येळवंते सरांनी नमूद केले. यावेळी मराठवाडा शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष रमेश आंधळे, जिल्हा सचिव Sanjay Yelwante, Narwatte sir, Shri Rathod sir, Gade sir, Ippar sir आदी शिक्षक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
जोपर्यंत न्याय हक्कापासून दूर ठेवणं हा खूप मोठा अन्याय आहे आणि म्हणून अगदी संस्था प्रशासन, शालेय प्रशासन आणि शिक्षण विभाग या प्रश्नाशी जोपर्यंत मुळाशी जाणार नाही, या सर्व प्रश्नांचा निपटारा करणार नाही, तोपर्यंतही आपण या उपोषणापासून ढळणार नाही, उपोषण आपलं थांबणार नाही. हे कालही आम्ही निक्षून या ठिकाणी सांगितलेलं आहे. मित्रांनो, काल या ठिकाणी थोडीशी संख्या कमी होती आणि अगदी आपण एका मेसेजवर, अगदी एका फोनवर आपल्या सर्व जे काही अडचणी आहेत, आपले जे काही महत्वाची कामं आहेत, ही कामं आपण या ठिकाणी बाजूला सारून आलेले आहात. जवळपास आज तीन दिवस, तिसरा दिवस आहे. या ठिकाणी आम्ही सर्व जे काही पदाधिकारी, कार्यकर्ते, शिक्षक या ठिकाणून आम्ही दहा अकराच्या नंतर घरी जातो आहोत. दहा अकराच्या नंतर. मित्रांनो, कुठलीही जी काही आपली मागणी आहे ती आपली मागणी तोपर्यंत पूर्ण होत नाही जोपर्यंत आपण आपल्या निश्चयापासून आपण आपल्या निश्चयावर किती ठाम आहोत, अगदी पहिल्या दिवसापासून आम्ही या ठिकाणी आहोत. अगदी पहिल्या दिवसापासून मॅडम वेगवेगळ्या पद्धतीनं आमच्याशी चर्चा करत आहेत, परंतु त्या चर्चा ज्या गोल गोल चर्चा आहेत या चर्चा आम्हाला नको आहेत. आमच्या ज्या मागण्या आहेत या मागण्याला धरून तुम्ही आमच्याशी चर्चा करा. आमच्या मागण्या तुम्ही माग अगोदर पूर्ण करा आणि नंतर इतर गोष्टीशी आमच्याशी चर्चा करा. परंतु वेगवेगळ्या पद्धतीनं ते आमच्याशी त्या ठिकाणी चर्चा करत आहेत. आम्ही त्याला कुठल्या पद्धतीनं भीक घातली नाही आणि घालणारही नाही. आणि म्हणून मित्रांनो, आपल्याला कितीही वेळ झाला, कितीही या ठिकाणी वाजले तरी आपल्याला जोपर्यंत आपल्या बहिणीच्या ज्या काही मागण्या आहेत अगदी सुटणार नाही किंवा त्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आपण घरी जाणार नाहीत, अशी प्रतिज्ञा आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी घ्यायची आहे. आपण या ठिकाणाहून जोपर्यंत या बहिणीच्या आपल्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आपण घरी जाणार नाही. आणि म्हणून मॅडम एका वेगळ्या कामामध्ये एक चौकशी समिती प्राथमिक विभागामध्ये आलेली आहे. किंवा मॅडम सुद्धा त्या ठिकाणी आहेत आणि म्हणून त्यांना यायला थोडासा उशीर होतोय. आम्ही कालच मॅडमच्या कानावर हा विषय घातलेला आहे. मॅडम, आपण कार्यालयीन वेळेमध्ये या उपोषणाला भेट दिली पाहिजे, ती अपेक्षित आहे आणि मॅडमनी ती मान्य केलेली आहे. परंतु अनेक महत्वाच्या जबाबदाऱ्या त्यांना पार पाडाव्या लागतात आणि म्हणून एक इन्क्वायरी कमिशन आज या ठिकाणी आलेलं आहे आणि त्यांच्या त्यांची एक मीटिंग अगदी कार्यालयामध्ये चालू आहे, म्हणून त्यांना थोडासा उशीर होत आहे. परंतु मित्रांनो, आपल्याला आपला